सरपंच तुम्ही चांगलं नाही केलं
हाताने तुकडे थापून खायचे आता बापल्या बापल्या खाली हा जिरवले म्हणलं तरी चालेल हा नाही पुढच्या इलेक्शनला मला नाही मतदान केलं तरी चालेल हा दुसरे दहा लोक आणखी माझ्या बाजूने आणीन पण तुमची ना जिरवणारच हा आणि हे नीट झालं का
हा. म्हणजे जिरवले का तुम्ही मावाली हा. माझी बायको इकडे ठेवून चालले का बर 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 लागले आपल्या दोघांच्याच आता
हा.
बरोबर मतदानाला येत आणि दारू सोडून देतो याला नीट करतो आणि पोरगाही नीट करतो आता दोघंही ठुकीत धरून हा
नाही नाही सरपंच ही तिथं नसली ना तुकडा पाणी सोय झाली का ती सुटा ती लगेच.
हा
हम्म.
हा ते होऊन जाईल आता पाय पडतंय आता दोनच दिवसात चल.
हा. आता पाय पडन ते बघा.
ए पाप्याची आहे बाप्याची आहे अगं दराजा खोलला झोपले काय हा
काय दरवाजा लटका लागले काय पार तुम्ही आता
मग तू काय करत होती घरात
काय करता तुम्ही म्हणजे घरातली कामं धंदे सोडायची आणि तुमचंच बघायला बसायचं काय
तुला किती आवाज दिले मी
मग आवाज दिला मग उपकार केला काय
मग तुला एका आवाजात यायचं नाही आलं का बाहेर मग
का बरं अगं बाय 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 काय तुम्ही कर्तबदारी करून आले आणि मला एका आवाजात बाहेर यायला लावलंय
हा.
बापत असला तर लोकत असला बेवड्या भुकाचे हा बाय नाव नको काढू वा रे वा
जेव्हा मा नाव नको हा. आणि डोकं लावायचं नाही आपल्याशी अजिबात नाही डोकं लावायचं
आ बाई काय माही नशीब फुटक
चल आतरून टाकून दे मला मला झोपायचंय चाल
आ तिकडं नाही का झोपाय जागा भेटली
म्हणजे मी काला घर बांधलंय हा?
आ घर बांधलं मग सुदिवा यायचं ना एवढं कळत ना आपण घर बांधलं मग सुदिवा यायचं लोकत असलाच चलतो झुलत आणि डुलत आणि बापत असलाच
तू नको शिकू मला तुम्हाला तुम्हाला अजिबात शिकू नको हे बघ तुझं काम तू करीत आहे
देवा हा हा करते हा करते
बरं मा पाप्या कुठे आहे
तुमचा पाप्या होय रात्री आला बारा तिथून सकाळी कोण डोळे उडत नाही तरच गेला आता तुम्ही गेले ना आले ढोसून
हा अ. तो डीजे मोर नाचत होता रात्री तोय नाचत होता आणि मी नाचत होतो हम्म.
हा हाय ना वा वा, वा. काय लेकराला संस्कार लावलेत काय भारी संस्कार किती मान व- वर करून सांगता मी पोर नाचत होत दारू पिऊन डीजे मोर आहे का नाही आणि मी पेलो होतो आहे का नाही आणि सकाळी लगेच परत ध्यान झालं पा पाठच उठून गेले
हम्म. हम्म. मी उतारा घ्यायला गेलतो उतारा हम्म.
हा का अहो तुमच्या अशा वागण्यामुळे ना त्या पोराचं लग्न होईल का नाही मला तेच विचार पडलाय
ते तूच तू पाय आता
तुझं तूर पाय नाही मी माझ्या भावाला फोन केला होता त्याला सुईरीक बघायला लागली पोर कुठे गेलं आणि कुठे नाही काय माहिती
हम्म. तिकडेच पाय मला झोपाय आतरून टाकून दे चाल
झोप आहे ना आपल्याला तिकडे जायचंय पाहुण्यांच्या घरी
अरे या अवस्थेत ना मी जाणार पाहुण्याकडे
आवाज नाही ते ते नका सांगू तुम्हाला कोणी सांगितलं ढोसा आहे तुम्हाला तुमच्या लेकराची काळजी नाही का
हा. पाय तूच तू करतो पोराचं लग्न हा मला विचारायचं नाही अजिबात नाही
बाई अवघडच आहे नाही मग लगीन नाही करायचं का पोराचं
तू आहे ना पोराची आई
मी एकटीच जाऊ का
काय करून आणतो भावाची पोर
आणि बाप कुठे गेला विचारलं काय म्हणू अन पिऊन घरात पडलेला आहे म्हणून हाय का नाही?
सांगायचं पेतोय मला दारूनच पार हा.
आला लय चाव चाव येते ऐका कोणाच्या घरी भांडण चालले काय ना बा लोकाला अकल नाही भांडणं करत्या दिवसा डावल्या.
माझा मम्मी माझीच पप्पा आहे हा पप्पा
आला का बाप्या ये ये
नमस्कार पिताश्री
अरे तुझ्या बाप आहे बाप शेजारी नाही ना मग
पिताश्री नमस्कार
तू कोणत्या दुकानात होता
ते पलीकडे आड्यावर होतोय.
हा
तुमच्या पलीकडे ते आपला आपला आड्यावर होतो हम्म.
हा का
ए आहे जेवायला वाढ बरं भूक लागली
काय कर्तुकदारी करून आले ना बाप आणि लेक जेवाय वाडा एक म्हणतो झोपायची एक म्हणतो जेवायची
हा मग याला काही कळत का रात्री शिल्लक ठेवायचं मग सकाळी ती माझ्या नजरेत आली ती बी ढोसली आणि आता बी ढोसली.
भैया तू तू जेवला नाही का तिकडं
तिकडे काय असं जेवण आणि काय असं काय
वरातीत जेवण होतं ना
आ, बारातीत नाचू नाचू दमलो काय असं जेवण आणि काय असं काय हा, चांगले डान्स आणि ते हा दिसते छान रूपाची बाण ते लोका मान मारी तिच्या करा तू जागा ना करा इकडून तिकडे मारी तिच्या करा चकरा ना करा चकरा ना करा चकरा ना करा शांत बाय शांत बाय आला बाबूराव आता आला बाबूराव आला बाबूराव आता आला बाबूराव आला बाबूराव असं भयानक डान्स झालेच होते ना सगळं गावातलं पब्लिक फक्त बापल्या काकडेच बघत होत बोल
अं, अं. मला काय वाटत माहिती का तुम्ही दोघं जण फडात जर अं, पडदा वाडा जर राहिले लय पगार भेटन तुम्हाला हा फडात राहायचं फडात
हम्म. आणि लोकांच्या वराती कुणी गाजवायचं
हा मग तिथं ते फडातलं काम झालं इकडे वारतीत नाचायचं भागात
ए
आपल्याला पाव काय बाप्या
तुमचं भागान दोघाच
हम्म.
आपल्याला कोणी पाहिजे का हा.
अजिबात नाही ए
नाही ना
आम्ही आमच्या कष्टावर पेतो
आहे
काय कष्ट करता हो?
काय
ए आहे ते मरू दे तिकडं आम्ही किती दिवस लोकांच्या वरातीत नाचायचो तू आहे ना आम्हाला एक दोघाला लाखभर रुपये दी
काय आला?
हम्म.
बिझनेस करू आपण बिझनेस हम्म
हा
हम्म
बिझनेस अगं वरातीत नाचायला असा घोडा घेतो
कायचा बिझनेस
हम्म
ना पांढरा फाट तुला सांगतो नवरदेव घोड्याव आणि गाणं आला बाबूराव घोडा नाचणार हा बी घोडा नाचणार आणि हा बी घोडा नाचणार आला बाबूराव आता आला बाबूराव हा नका कसं चालत आहे आमचा
हम्म.
लाज सोडली काय अहो लेकाला चांगलं वळण लावायला पाहिजे आता तुम्ही काय वळण लावलंय
बाबूराव अय, आहे मा बापाला काय बोलायचं नाही त्याच्या अर्धे क्वार्टर पितो मी रोज
एका झापडीत उत्ताना करा वाटतो एका झापडीत उत्ताना करा वाटतो
नका का मा पापा मा पापाला नको मारू का
माय मा बा
हा काय मग तुम्हाला मारतोय लाज
ए,
ए
वाटते का तुम्हाला लाज
अरे आहे बापाला हल नको चार
अरे नालायक त्या मामाला मी फोन केला होता सकाळी पोर बघा ये म्हणले होते आता सरपंच साहेब आणि ते येणार आहेत, त्यांना बोलावलं होतं मी फोन करून पोर बघायला जायचे होते कशाला काय थोबड वाशितो
कशाला कशाला मला
नाही तर काय मला
म्हणजे मला लग्न करायचंय
नाही नाही मलाच करायचं आता दुसरं
आहे ए पिता ए पिताश्री
काय म्हणले काय म्हणले तू दुसरा करते तू
कदर नाही मी तुम्हाला तेवढी दुसरं करते तू.
माझ्या लग्नाचा विषय चाललाय कृपा करून श्याम.
आहे मला पोरगी बघायची मला आनंद झालेला आहे चल बरं लगेच बघून घेऊ चल बरं याचं काय नको ऐकू ह्या बापाचं बाय
हा ना तू हे पाय जागे आहे का ते बघ लोकाच्या पुरी बघायला चालला
म्हणजे कसे सरळ पडत नाहीत का
तुझ्या बापा संग लग्न करून मग झालं वाटुळ लोकाच्या लेकराचं करू का वाटुळ आ?
बघ ए, बघ ए बापा ए बापा वाटोळ झाला मग ती बघ वाटोळ बायकून तू
नाही तुम्ही तिकडे तुम्ही तिकडे काही करा मला नका विचारू
त्या डांगराला झोपी घाल
आतरू टाक चल काय चल जास्त बोल नको मला म्हणणं नको
हा
ते अर्धी क्वार्टर
ए तिला टाकेल बरं रस्ते होय दगडा खाली ठेवले
जे जे का पिऊन
आले आले सरपंच साहेब आले
कोणावर हे, कोणावर कोण
राम राम बाबाराव हा, कशाला फोन केला तू
ए?
अहो सरपंच साहेब त्या पप्प्याला पोर बघायला जायची होती राती वारातीत नाचलाय बापाने याला पाजली दारू पाजली नाचायला लावला आणि आता सकाळी परत आट्यावर घेऊन गेलाय असा बाप कुठं आहे का जगात
बर
मी नाही पाहिजे
अख्ख्या गावात नाही दोघे बापले दोघे नाचत आहेत.
ही यांची संस्कृती
अख्खं गाव बघत आहे लोक लोक आहेत ना लोक मजा घेतात हा
हम्म अभिमानाने सांगा मग.
यांना कळायला पाहिजे ना माणसाला कळायला पाहिजे ना मेन
आणि आणि मागच्या वेळेस एक जणाच्या वरातीत त्या साक सुखात आत्या सुखात आत्या
हा
हा
त्याच्या पोराच्या वरातीत हे पिऊन तिथंच पडलं रस्त्यावर सकाळी मी उचलून नेलंय
आता काय करू मी तुम्ही सांगा मला
हा ऐ अरे सोडून दे बरं कशाला बोलवलं होतं म्हणे
हो. हा?
ते माझ्या भावाला पोरगी बघायला लावली होती माझ्या भावाने पोरगी बघितली याला लय चांगल्या घरची पोरगी आता हे पोरगा असं पिऊन आलं याला कसं न्या सोयरीक बघायला मला सांगा तुम्ही
हा बर. अरे नाही कधी बोलवलंय
अहो मग
आजच बोला म्हणतो तुम्हाला फोन केलता ना
अरे मग चांगलं होतंय ना जे होतंय ते चांगलं तर सुधरान लग्न झाल्यावर आणि तुला काही हानता मारता येत नाही का रे दोघंही रामटायचे दोघंही रामटायचे धरून
आपण आता सुधीत आहे का शिवबाबा हाणून देतो का
बापाचा आदर्श घेतलेला मी
असं
बघा बापाचा आदर्श घेतलाय त्यांनी
मग
बरोबर
हम्म.
आईचा नाही घेतला फक्त बापाचा घेतला
हम्म.
त्या आईचं तोंड फुटून जाईल ना बोलून बोलून लाज वाटत नाही
आ- आईने सांभाळलं नाही ना
काय नाही सरपंच येणं शिकवलं नाही पोराला चांगलं
हम्म.
असं का
मी तरी चांगलं शिकवलं पा
हम्म हा
किती चांगलं शिकवलंय मला त्यांनी मग
या संस्कार मी शिकवलंय.
संस्कार दिले त्यांनी माझ्यापेक्षा चांगले संस्कार त्यांनी दिले
मला वाटतं त्याला सोडून बा यालाच बदाडायला पाहिजे हा?
आता मैं तर माझं तर नाही ना चलत बदाडायला ही
काय मग
हा ते आहे लोक नाही ना नवऱ्याला मारायची बरोबर आहे.
आपली संस्कृती नाही ना नवऱ्याला मारायची हा?
होय टाकू काय ठोका हा
हम्म.
किती बेवडा असला तरी बाई माणसाला पत्रात घ्यावाच लागतो
टाकू पाहिलं का ते तोंड पाहिलं का हा?
सरपंच
आहे का मारायचे याचं जाईन मरून जे मात जे मात्रात
सरपंच
आहे आहे सरपंच हाणू नका ना राव.
आता एक काम कर जाऊ आपण बघू हा यांचे तोंड हात पाय धुई बर का हे जर कपडे बदल रे
हा हा. मी?
हम्म.
हा जर पॅन्ट शर्ट घाल हा जाऊ आपण बघायला बघून
चांग चांगलं घालतो हम्म.
बर यांना मी लिंबू पाणी पाजते हा बोलवलंय आणली ना
ठेवलंय ना? बोलवलंय ना? नंतर गाडी आणली मी माझ्याकडे मग कायमच गाडी गाडी आणली म्हणजे कायम गाडीच असते ना चल जाऊन बघू तरी कुठं तरी तीन किलोमीटर राहतोय तुझा भाऊ
हा. बरं ऐका ना तुम्ही पाच मिनिटं बसा मी यांना लिंबू पाणी देते आणि तोंड हात पाय धुवायला
हा
मला आंघोळ घाल चाल
लावते हा चल
हा याला आंघोळ घाल याला आंघोळ घाल
मी सकाळी आंघोळ करायला नाही
चल
याला याला
चाल
अरे सरपंच हाणू नका ना.
घाल याला याला हा?
आंघोळ घाल
काय
रस्ते लय खराब हे काढले
हा ना.
गाडी तिकडं जावं लागली आपल्याला.
त्याच्यामुळं हा ना
बरं एकदाच
थांबव हो
काय झालं
काय?
पोरगा का
अहो तो म्हणला मी मुतायला चाललोय हा
मुतायला अरे का ते या त्याला तो बंटे आवाज येत होता हो बंटे आवाज येतात त्याला
हा?
बरं तिथे जाऊन तर बसू मग आला तर बरं आहे मागून
सरपंच आता कसं व्हायचं सांगा
आता त्याला घर माहिती आहे, किती लांबून गेला गाडीतून उतरल्यावर गेला
हा?
उतरले उतरलेच पळाला म्हणला आलो मग म्हणलं, म- म- मम्मी मुतू करून आलो म्हणला.
आता
नक्की बापाचीच फोड गेला असेल प्यायला आणि मला कशाला मा- मला डोक्याला शिन चला नुसतं आपलं गप्पा मारून जाऊ आलं तर ठीक आहे काय
हा? हा, लय अवघड झालं बुवा.
हा
अवघड आहे बस चोरी केलं आलो पोरग गेलं पळून.
हेट.
बरं झालं गाड्या आलेत पाहुणे वाडोळची वाट बघत होतो. राम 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 राम.
राम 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 राम
राम राम. बसा.
बस का
वाट पाहिली आमची
हा लय वाडोळची वाट बघत होतो.
असं का बर बर काय झालंय आम्ही आलो खरे ते पोराचा एक मित्र भेटला मध्ये
हा. हा.
हा
ते बोलत तिथं बोलते गप्पा मारून राहिले बघू आता
थोडा गप्पा मारून राहिलाय
बरं येईल मागून दिसत चालेल.
हा येतो म्हणला
चालेल.
बर आता मुलीला बोलून तरी काय पण बोला गप्पा मार तोपर्यंत हे तरी बघते
हा तर आम्ही बघून घेतो ना
हा तुम्ही बघून घ्या आता.
आई बाप बघते ना ऐक
हा हा
काजल! अ काजल! इकडे ये.
बघून तर घेतो तोपर्यंत बोलणं चाललं ये इकडे पैसे दे
हा बस ना इथं.
बाई, पोरगी तर जीनच्या पॅन्टीवरच आहे.
चोरीच बास आहे ना
ते आत्ताच कॉलेजवरून आली ती.
हाय
हा.
बर
हा नव्हे दादा जीनच्या पॅन्टी घातली तिने ना
आता कॉलेजला फॅशनच अशी आहे.
हा
आता आजकालच्या पोरी कुठं लग्न झाल्यावर घालीन साडी सवय आहे तिला तशी.
लग्न झाल्यावर काय
हा बरं तुम्हीच विचारा सरपंच साहेब आता हे.
हा.
त्याला फोन लावून बघा बरं बाबराव तुमच्या पोराला फोन लावा बरं
हा. काय नाही पुरे ना.
लावा बरं कुठे
काय बोलतोय का?
कुठे आहे रे अड्ड्यावर गेला अरे नाल्या काप कुठे येईल हे? नाही यायचं बर बर सरपंच
हम्म.
अ, काय नाही ते म- मित्र संग आहे ना ते हा ते कुठं अ, कसला काय म्हणतात त्याला कट्टा कट्टा त्या कट्ट्यावर गेलाय.
बांट्या सांगा बांट्या सांग डीजे
आता हे बघा नका चोरून लपून ठेवू मी ऐकलंय सगळं कट्ट्यावर नाही गेला अड्ड्यावर गेला हा आणि काय उग लोकांच्या पोरीचं वाटोळं करता हा तुमच्या पोराला यायची सवय हा आलो तर जाऊ द्या काय लईच मोठा
मी सांगितलं तुम्हाला मी लपित नाही.
काय ती बहिणीने मला फोन केला ती म्हणली सुधारलंय पोरग.
घोटाळा झाला मग हम्म.
मी म्हणलं हाय भाऊ एक जोडीदाराची चांगली आहे मुलगी.
हम्म. जोडीदार कुठे गेले
जोडीदार बाहेर गेले मग तिला शाळातून आली माझ्याच घरी बोलवून घेतली.
हा हा हम्म.
म्हणलं इथंच दाखव आता आणि मग त्याला सांगू.
आपण ते काय या असं म्हणल्यावर कुठं काय एक आता
आता तिचं काय अजून त्यांच्या पोराची अजून सवय गेलीच नाही. मी तरी कवर सोयरी की बघू.
सुधराल सुधराल आमचं पोरग सुधराल
अहो तुम्ही तर नाही सुधारले अजून पण पोराचं तुम्ही वळण बिघडून टाकलंय.
नाही नाही सोय
हे ना बिघडवलं हो.
मी आता परत आहे ना तुमच्या सोयरीकेत डोकंच घालणार नाही. मला तोंडावर पाडायची वाळी आहे ना. एवढे मोठे सरपंच बोलावले तुम्ही गावची तिकडे.
माही चुकी झाली दादा मॅच बोलिलो होतं त्यांना
नाही नाही चौदाईचं लक्ष नाही मग हे काय सोपी
म्हणजे तोंडावर पाडल्यासारखं होतं ना.
लय मोठी चुकी झाली
गोष्ट आहे का
आणि तिच्या वडिलांना सुद्धा फोन केला होता. मी ते घाई घाई येऊ राहिलेत रस्त्यात. पाऊस लई आहे म्हणून ते थांबलेत थोडी.
एक काम करा हे जरा सुधरून घ्या आता हा हे बापल्या काल दोघांना सुधरा जरा हे काय प्रकार चाललाय तुमचा हा कोण पोरगी देईन का असं हा चोरी गेलो गेलो आणि पोरगच गेलं पळून
आता कसं सुधरू
पोरगच गेलो पळून. तू यांना जरा लाव जरा दापात धर.
हा
आता कशी दादा धरू दापात सांग ना तू
यांचं जरा तुकडा पाणी बंद कर.
एकदम बरोबर मी तर या मताचा आहे लाईनवर येते
हा.
काय म्हणतं तुम्ही काय म्हणता तुकडा पाणी बंद करा
यांचं आहे ना हा बघ आता सुद्धा पिऊन आलेलं आहे पाहुणं.
पटत आहे का सोय तुम्हाला असं
हा?
गप्पा ना माझ्या भावाला कुठं बोलायचं
झाली नाही सोयरी होणारा सासरा हा
जर सोडली नाही ना ही बहीण घेऊन जाईन मी.
हम्म.
हा? खा दोघच थापून मग.
नाही नाही, आता तुमच्याच घरी बोलवलंय ना बहिणी इथंच राहू द्या त्या दोघांना थापून खाऊ द्या
हा. हा.
नाही नाही
नाही नाही
मी
सरपंच आज ना करू
याला बरं का तसंच करा ए तू इथंच राहून घे ये ये
हम्म.
तुम्ही म्हणतात तसं.
हा जाऊ दे म्हणून लोकांनी नाव ठेवलं त्यांच्या घरी बसतील
मी
हा.
द्या काढून याला
मी राहतो इकडंच
तरी गावातल्यांनी मला निरोप पाठवला होता माग.
नको नको याला काढून द्या आणि परत चोरीकीत भागच नाही घ्यायचा तसा कराय ना हा माझं नाव जाईन आणि तुमचं नाव जाईन माहिती आहे का
ही तिचा नाव जाईन. तिचा फोन आला तेव्हाच मी म्हणलं गावातले तर मला सांगत आहेत बापले वरातीत नाचत ते म्हणले नाही आता सुधारलाय.
हम्म. हा नाही हे आहे खरं आहे
कायच अजून इथं दारात नाही आले तेच गेलंय पळून.
आता काय करू असं वाटत कोणत्या आईला की आपल्या लेकराचं वाईट व्हावं म्हणून
काय करू मी मी तुला लय बाऱ्या सांगतोय याला जरा काय आता ते वळण लावायचं असे
आता कसं लावायचं वळण
कसं लावायचं म्हणजे?
ये पैसे देते त्याला
एक काम करू पोरगी शिकली काय शिक्षण झालं तुझं बारावी झाली का तिला आहे ना सोयरी बघू आपण दुसरी हा मस्त मग कित्येक मुलं आहेत चांगले चांगले त्यांना मुली मिळानात हिला बघू दुसरी सोयरी हे राहू दे जाऊ दे आता मग भाचा आहे पण तो लायकीचा नाही आहे हा आणि बहिणी इथंच ठेवून घ्या आणि हे द्या काढून गिराईक हम्म.
हम्म. चालू. हा. मुलीच भेटून नाही लायकीचं नाही. ते प्रत्येक बारीला खालीच मान घालायला लावते हा.
असं ना काही उपयोग नाही अहो,
पण
तुमच्यामुळे आलं ना ऐकणं मला आलं का नाही ऐकणं
पन्नास साठ सोयरीकी झाल्या. गेलं का पन्नास साठ?
असं पन्नास साठ आहे ना. लोकांचे काही काही लग्नाच्या आधी पळून जातील काही काही साखरपुड्यातून पळून जातील हे सोयरीकडे यायचं तेच पळून गेले
हा. आता माय उठणं बसणं कसं जादा माणसं ते म्हणून पोरी दाखवतो पण ते हे दरबारीला असंच आता कवर तोंडावर पडू.
हम्म. नाही नाही बरोबर आहे. अवघड आहे हो.
हम्म.
व्यसनाचं काम अवघड आहे हा ते प्यायला पळालं त्याला काय घेणं नाही बायको
व्यसनाचं काम अवघड आहे. बरं ते पाहुणं ते बाप पेता ते पेता तीन त्या पोराला सवय लागली.
दोघाही बरोबर फिरतीत होते.
हा एक पेता अर्धे खिशात आणतंय आणि ते पोराला पाहिजे त्याला त्याच्यात काय मोठ्यापणा
हा असं
अहो सरपंच साहेब तुम्हाला काय सांगू हा इतका नालायक माणूस आहे मला माहिती पडन ग्लासात पाजित नाही ते परातीत घेऊन पाजितोय हा माणूस
वाटत काय काय माहित.
असो बापच नालायकी बर का आई तरी कवर काहीतरी
हम्म.
गल्ला गल्ला सुद्धा घेत नाहीत घरातला प्लेट घेत्यात जेवायची प्लेट आणि त्याच्यात पित्यात बाप लेक
त्याच्यापेक्षा आहे ना असं? बर.
आता ती अख्खी का माग सांगत होती मला ती
तू
हा
म्हणले लहानपणी सांभाळायला त्याच्याकडे द्यायची.
हा.
हे काय करायचं खोडीचं दूध ओतून द्यायचं आणि त्याच्यातच पाजायचं म्हणजे लहानपणापासून त्यांनी प्यायला शिकवली कशी सुटान त्याची.
हा. नाही नाही अवघड.
तुम्हाला माहिती होतं का का मग तुम्ही काय आणलं असतं?
आता भासाचे ते काय मी म्हणलं ते म्हणले सुधारले त्यांनी फोन केलता ना ते म्हणले आता सोडून दिली त्यांनी. बघ
अवघड एक काम करा विषय सोडून द्या बहिणीत ठेवून घ्या हे बाबराव चला आपल्या गाडीत परत
हा हा माय बायको संग जायचं
आता तुम्हीच घेऊन या.
नाही नाही
सरपंच आसरा करू
हा.
ते द्या काढून ए दे काढून
सरपंच
चला.
चल माझ्या बरोबर मी जातो घेऊन हे जाऊ दे बाई, तू- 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 हा जाऊ
चाल ग चाल. चाल. चाल चाल
मला नाही यायचं हो.
हा
तुम्ही तुम्ही जा आता तिला राहून द्या इथं.
मला नाही.
चला माझ्या बरोबर चला बाबराव
हा जा. यांना जा घेऊन सरपंच
किती
ते नाही यायचं
तुम्ही.
दिवसापासून सोय रे तुम्ही सरपंच तुम्ही चांगलं नाही केलं
हाताने तुकडे थापून खायचे आता बापल्या खाणे बापल्या खाणे हा जिरवले म्हणलं तरी चालेल हा नाही पुढच्या इलेक्शनला मला नाही मतदान केलं तरी चालेल हा दुसरे दहा लोक आणखी माझ्या बाजूने आणीन पण तुमची ना जिरवणारच हा आणि हे नीट झालं का
हा. म्हणजे जिरवले का तुम्ही मावाली हा. माझी बायको इकडे ठेवून चालले का बर. बर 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 लागले आपल्या दोघांच्याच आता
हा.
बरोबर मतदानाला येत आणि दारू सोडून देतो याला नीट करतो आणि पोरगाही नीट करतो आता दोघाही ठुकीत धरून हा हा
नाही नाही सरपंच ही तिथं नसली ना तुकडा पाणी सोय झाली का ती सुटा ती लगेच.
हम्म
हा ते होऊन जाईल आता पाय पडतंय आता दोनच दिवसात चल चलो
हा. आता पाय पडन ते बघा दोन चार
संध्याकाळी जर दोघं थांब.
हा अजिबात नाही दारू सुटल्याशिवाय नाही.
दोन चार दिवसात मागे येणार आहे ती.